जीव माझा गुंतला मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इथे आता अंतरा ही बाहेर आलेली असते आणि त्याच वेळेला मंजिरी सुवासिनी अंतराला भेटायला येतात. अंतरा आता पुढचं प्लॅनिंग तिघींनाही समजावून सांगते. मामी देखील तिथेच असते. त्यावेळेला अंतरा मामीला म्हणत असते की तू ज्या काही गोष्टी केल्या आहेत त्याचा आता प्रायश्चित्त भोगायची वेळ आलेली आहे, म्हणजेच आम्हाला आता या सगळ्या ह्याच्यामध्ये मदत कर, असं देखील आता अंतरा ही बोलत असते. त्याच वेळेला आता मामी जी असते ती मात्र अंतराला म्हणत असते की गेल्या त्या गोष्टी विसरून जा, मी तुझ्या मदतीला नक्कीच येईन, तू काळजी करू नको. आता काही झालं तरी श्वेताला आपल्याला धडा शिकवायचा आहे असं त्यांचं ठरलेलं असतं. आता श्वेता ही किचनमध्ये काम करत असते आणि त्याच वेळेला आता किचनमध्ये काम करत असताना समोरच्या खिडकीतून अंतराची एंट्री होते. अंतराने डोळ्याला एकदम लाल रंगाचं काजळ लावलेलं असतं, त्यामुळे आता अंतराच्या डोळ्यात ना रक्तच येतंय की काय असं श्वेताला वाटत असतं. आणि त्यावेळेला अंतराचा हा अंतराने श्वेताचा हात घट्ट धरून ठेवलेला असतो. त्यावेळेला आता श्वेता खूप घाबरते आणि श्वेता म्हणते की भूत आलं, भूत आलं. आणि त्याच वेळेला आता अंतरा जी असते ती मात्र श्वेताला म्हणत असते की तुला आता मी सोडणार नाही. श्वेता अक्षरशः रडकुंडीला येते आणि जोरजोरात मामी, आई सगळेजण हाक मारू लागते. त्याच वेळेला आता मामी आणि त्याचसोबत सुवासिनी धावत धावत किचनमध्ये येतात. श्वेताला विचारतात की काय झालं आहे. त्यावर श्वेता आता त्या दोघींनाही सांगते की अंतरा परत आली आहे. त्यावर मामी आणि सुवासिनी श्वेताला समजवतात आणि म्हणतात की अंतरा आता जिवंत नाही आहे, मग तुला ती पुन्हा कशी दिसली? त्यावर मात्र आता श्वेता म्हणत असते पण तिचं भूत मला दिसतंय, मला माहिती ती जिवंत नाही आहे, बघा इथे तिचं भूत आहे, असं देखील श्वेता आता मामी आणि सुवासिनीला बोलू लागते. त्याच वेळेला आता समोर मात्र अंतरा उभीच नाहीये असं मामी आणि सुवासिनी श्वेताला भासवत असतात. फक्त श्वेतालाच ते भूत दिसते असंच त्या दोघांनाही दाखवून द्यायचं असतं. आणि म्हणूनच सुवासिनी आणि त्याचसोबत मामी या श्वेताला म्हणतात कुठे आहे अंतरा, तुलाच दिसते, आम्हाला तर दिसतच नाहीये. श्वेता मात्र आता घाबरत घाबरत म्हणत असते ही काही समोर उभी आहे, तुम्हाला कशी दिसत नाही? त्यावर सुवासिनी म्हणते आमच्या बाजूला उभी आहे का? श्वेता म्हणते की हो, ही काय माझ्या समोर उभी आहे. पण आता मुद्दामून इथे सुवासिनी आणि मामी या श्वेताला असं दाखवत असतात की अंतरा तिथे नाहीच आहे. खरं तर अंतराचं भूत हे फक्त श्वेताला त्रास देते हेच त्यांना भासवायचं असतं आणि म्हणूनच हे सगळे प्रयत्न सुरू असतात. त्याच वेळेला आता अंतरा समोर उभी असून श्वेताला फक्त दिसत असते आणि बाकी इतरांना कोणालाच नाही. त्याच वेळेला आता श्वेता मात्र खूप घाबरते. श्वेता म्हणत असते की प्लीज माझा पाठलाग सोड, परंतु आता अंतरा काही श्वेताचा पाठलाग सोडायला तयार नसते आणि म्हणूनच श्वेताच किचनमधून पळून जाते. त्यावेळेला मामी आणि सुवासिनी अंतराकडे पाहत असतात आणि त्या तिघींनाही खूपच हसू येतं आणि एकमेकींना टाळ्या वाजवून त्या तिघीही जणी हसत असतात. आता श्वेता ही बाहेर हॉलमध्ये जाऊन बसलेली असते. तिला या प्रसंगी काय करावं आणि काय नको हे समजत नाही. तर अंतरा देखील आता श्वेताच्या मागोमाग जाते आणि त्यावेळेला श्वेता ही अंतराला म्हणत असते की प्लीज माझा पाठलाग करू नको, मला एकटीला सोड. परंतु अंतरा आता श्वेताला काही एकटीला सोडत नसते आणि ती तिच्या मागे मागे जात असते.
तेवढ्यातच मंजिरी तिथे येते. मंजिरी तिथे आल्यावर श्वेता म्हणते की आई बघ ना, ही अंतरा आपल्याला त्रास देते. त्यावर आता मंजिरी ही म्हणत असते की श्वेता, आपली अंतरा जी आहे ती देवाघरी गेलेली आहे, त्यामुळे तू त्या गोष्टी डोक्यात ठेवू नकोस, आता इथे कुठेही अंतरा नाही असं देखील आता मंजिरी श्वेताला बोलून समजवत असते. मात्र श्वेता आता मंजिरीला सांगते की नाही, ही बघ समोरच अंतरा उभी आहे. मात्र मंजिरी म्हणते की मला तरी काही दिसत नाही. श्वेता म्हणते की ती फक्त मलाच त्रास द्यायला पुन्हा आलेली आहे, ही बघ मला ती दिसत आहे, तुम्हाला कशी दिसत नाही हेच मला कळत नाहीये. त्यावर आता मंजिरी म्हणत असते की आम्ही काहीच केलेलं नाही तर आम्हाला कशी दिसेल ती. श्वेता म्हणते मी तिचं काय केलेलं आहे की ती मला दिसते. श्वेताला आता तिचं मन खात असतं आणि त्याच वेळेला अंतरा मात्र जी असते ती श्वेताला म्हणत असते की तू आतापर्यंत मला खूप त्रास दिला, माझ्या कुटुंबापासून मला लांब केलंस, पण आता या सगळ्याचा बदला घ्यायला मी परत आलेली आहे आणि तुला एकटीला मी सोडणार नाही, माझ्यासोबत तुला देखील मी घेऊन जाणार असं देखील अंतरा आता श्वेताला बोलत असते. त्यामुळे श्वेता आता पुरती घाबरलेली असते. तेवढ्यातच सुवासिनी त्यासोबत मामी देखील तिथे येतात आणि श्वेता ही वेड्यासारखी करत असते. त्यावेळेला सुवासिनी आता म्हणते की या श्वेताचं भूत कसं उतरवायचं ना मला चांगलंच माहिती आहे. आणि सुवासिनी श्वेताचा जोरदार कानाखाली वाजवून देते. त्यावेळेला आता श्वेता म्हणत असते, सासूबाई तुम्ही हे काय करताय? त्यावर आता सुवासिनी म्हणते, आता दिसते का तुला अंतरा? त्यावर श्वेता म्हणते की हो, अजूनही मला अंतरा दिसतेच आहे. त्यावर सुवासिनी अजून एक कानाखाली तिला लगावते. तेवढ्यातच मल्हार तिथे येतो. मल्हार तिथे आल्यावर श्वेताला म्हणतो की कसला एवढा गोंधळ आहे? त्यावर आता श्वेता म्हणत असते की मला समोर आहे ना अंतरा दिसते. त्यावर मल्हार म्हणतो हे कसं शक्य आहे, ती तर आपल्यात नाही आहे, मग हे सगळं तुला कसं दिसते? त्यावर श्वेता म्हणत असते की मला दिसत आहे. आणि त्याच वेळेला आता मंजिरी ती असते ती जोरदारपणे श्वेताच्या कानाखाली वाजवते, त्यामुळे श्वेता ही खाली पडते आणि तेवढ्यातच अंतरा तिकडनं पळ काढते. आणि त्यावेळी मंजिरी आता श्वेताला म्हणते, बघ तुला अंतरा कुठे दिसते का? तेवढ्यातच अंतरा गायब झालेली असते, त्यामुळे श्वेताला अंतरा कुठेही दिसत नाही. त्यामुळे श्वेता आता घाबरलेली असते की आता ही अंतरा दिसत नाहीये, ही कायमची दिसायची बंद झाली तर बरं होईल, पण पुन्हा मला दिसली तर याचीच भीती श्वेताला असते. म्हणून श्वेता टेन्शनमध्ये तिथेच बसते आणि आता टी व्ही चालू करते. श्वेताने टी व्ही चालू केल्यावर तिथे आता लकी असतो, तो भविष्यवाणी सांगायला आलेला असतो आणि तो नेमका त्याचबद्दल सांगत असतो की ज्या व्यक्तीने आत्महत्या केलेली आहे त्या व्यक्तीचं मागे काही राहून गेलं असेल तर तो नक्कीच बदला घ्यायला परत येतो आणि त्यामुळेच जर यापासून रक्षण करायचं असेल तर यामध्ये आमच्याकडे सुरक्षा कवच आहे. याबद्दलची माहिती लकी देत असतो आणि ती बातमी नेमकी आता श्वेता वाचत असते. श्वेताने हे सगळं ऐकून खूपच राग येतो आणि श्वेता आपला रिमोट जो असतो तो फेकून देते आणि तातडीने घराच्या बाहेर येते. तिथे गाडी थांबलेली असते आणि त्या गाडीवर सुद्धा तिथे आता अंतरा बसलेली असते. अंतरा बसलेली असताना तिथे आता श्वेता येते आणि श्वेता ही खूपच घाबरते आणि श्वेता आता अंतराला म्हणते की तू इथे काय करतेस. त्याच वेळेला आता श्वेता त्या ड्रायव्हर काकांना पण म्हणत असते की तुम्ही हिला इथे का गाडीत बसवलं आहे. त्यावर ते ड्रायव्हर काका श्वेताला म्हणत असतात की कुठे आहे, कोणीच कुठे नाही आहे, तुम्हाला काय दिसतंय.
त्यावेळेला मात्र आता श्वेताला ते ड्रायव्हर काका म्हणतात की तुम्हाला काहीतरी भास होतोय वाटतं. त्यावर मात्र श्वेता म्हणत असते की या अंतराला आधी गाडीतून उतरवा. परंतु आता इथे मात्र ते ड्रायव्हर काका जे असतात ते म्हणत असतात की गाडी कोणीच नाही आहे, तुमचा भास होतोय. त्यावर मात्र आता श्वेताला काहीच कळत नाही, कारण जिकडे तिकडे श्वेताला मात्र अंतरा दिसत असते. श्वेता तातडीने आतमध्ये येते तर श्वेताच्या मागोमाग आता अंतरा देखील तिथे आलेली असते. अंतरा तिथे आल्यानंतर आता श्वेताला त्रास देते आणि श्वेताला म्हणत असते की श्वेता, एक गोष्ट लक्षात ठेव, आतापर्यंत माझ्यापासून तू माझ्या कुटुंबातले सगळेच मेंबर्स लांब केलेले आहेत, त्यामुळे आता या सगळ्याचा बदला घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असं देखील अंतरा श्वेताला म्हणते. आणि त्याच वेळेला आता श्वेता तिथेच बेशुद्ध पडते. त्यावेळेला मल्हार तिथे येतो आणि मल्हार श्वेताला आता रूममध्ये घेऊन जातो. त्यावेळेला आता मल्हार श्वेताला म्हणतो की तुला काय झाले, तू अशी का वागतेस? त्यावर श्वेता म्हणते की मी काहीच वाईट केलेलं नाहीये, तरीसुद्धा मला त्रास देण्यात येतोय आणि मला कळतंय की माझ्याकडनं काही ना काही चूक झालेली आहे, म्हणूनच ती अंतरा सारखी मला त्रास द्यायला येते. चित्रा आता इथे मात्र श्वेताला समजवत असते आणि म्हणत असते की तुझा काहीतरी गैरसमज होतोय, ते असं काही नसतं. परंतु श्वेता म्हणते मी माझ्या डोळ्याने अंतराचा भूत बघितला आहे आणि ती किती मला त्रास देते आणि वर ती मला म्हणते की मी या सगळ्याचा बदला घेणार आहे आणि सोबत मला सुद्धा घेऊन जाणार आहे. एवढं सगळं ती म्हणत असताना मी कशी शांत राहू, म्हणजेच ती माझा बदला घ्यायला आली आहे. तर मल्हार म्हणतो की ती तुझा बदला का घेईल? त्यावर श्वेता म्हणते ते मला काही माहीत नाही, पण ती मला म्हणाली की बदला घेणार तेव्हा शांत बसणार आणि सोबत मला सुद्धा घेऊन जाणार, असं घाबरत घाबरत श्वेता बोलत असते. त्यानंतर आता पुढील भागात पाहायला मिळतं, श्वेताने डोक्याला राख लावलेली असते आणि हातात एक असा काळ्या रंगाचा धागा बांधलेला असतो. त्याच वेळेला सुवासिनी श्वेताला पाहते आणि श्वेताला विचारते की श्वेता, हे सगळं काय आहे? त्यावर श्वेता सांगते की हे तर सुरक्षा कवच आहे, मला अंतरा त्रास देते ना, मग या अंतराचा भूत मला त्रास द्यायला नको, म्हणूनच मी हे घातलेलं आहे, ज्यामुळे अंतराचं भूत मला कधीही त्रास देणार नाही, असं आता श्वेताला वाटत असतं. परंतु आता हॉलमध्ये पूर्ण काळोख असतो आणि त्या संधीचा अंतरा फायदा घेते आणि अंतरा आता श्वेताच्या समोर पुन्हा एकदा येते. श्वेता खूप घाबरते. अंतरा म्हणते की तूच माझ्या संसाराची राख रांगोळी केलीस, माझ्या मुलापासून पार्थपासून मला तू लांब केलंस, सगळं स्वतःच आहेस असं वावरत होतीस, आतापर्यंत कुटुंबियांना कमी त्रास दिलायस का? असं जेव्हा आता अंतरा श्वेताला म्हणते तेव्हा मात्र श्वेता घाबरून घाबरून म्हणत असते की हे सगळं मी केलेलंच नाही, हे सगळं जर कोणी केलं असेल तर ते चित्रा मॅडमनी केलेलं असेल, मी काहीच केलेलं नाही, असं देखील श्वेता घाबरत घाबरत बोलू लागते. अशाच मालिकांचे अपडेट पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.